कोस्टल रोड प्रकल्पातील दक्षिण आणि उत्तर दोन्ही बाजूंनी बांधलेले सबवे वाहतुकीसाठी खुले करण्यात आलेत. हा मार्ग वाहतूक सुरू झाल्यामुळे दादर प्रभादेवीहून नरिमन पॉईंटकडे जाणारी वाहतूक सबवेमधून कोस्टल रोडच्या दक्षिणेकडील बोगद्याकडे वळवण्यात आली. या मार्गावर दुचाकी, तीनचाकी आणि अवजड वाहनांना बंदी असेल. पुणे रेल्वे विभागाकडून राहुरी शनी शिंगणापूर नवीन रेल्वे मार्गाला मंजुरी देण्यात आली. तब्बल 18 लाख प्रवाशांना याचा फायदा होणार आहे. यासाठी 494 कोटी रुपयांच्या निधीला मंजुरी देण्यात आली. या मार्गामुळे धार्मिक पर्यटनाला चालना मिळणार आहे. दरवर्षी येणाऱ्या 18 लाखाहून अधिक भाविकांना सोयीचं दळणवळण उपलब्ध होणार आहे. नागपूर ते मुंबई समृद्धी महामार्गातील इगतपुरी ते आमणे या टप्प्याच्या लोकार्पणाला अखेर मुहूर्त मिळालाय. 5 जूनला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते लोकार्पण होणार आहे. तसंच हा टप्पा वाहतूक सेवेत दाखल करण्यात येणार आहे. मुंबई नागपूर या शहरातील प्रवासाचे अंतर 16 तासांवरून 8 तासांवर आलंय.